yawal शहरातील भुसावळ रस्त्यावर असलेल्या टेलिफोन ऑफिससमोर दुचाकीला चारचाकी वाहनाने समोरून धडक दिली होती. या अपघातामध्ये 65 वर्षीय वृद्ध गंभीर जखमी झाला होता. त्याच्यावर yawal येथील ग्रामीण रुग्णालयात प्रथम उपचार करून जळगाव हलवण्यात आले होते. मात्र जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. हा अपघात दिनांक 17 april बुधवार रोजी दुपारी घडला होता. उपचारादरम्यान त्यांचा बुधवार दिनांक 17 april रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात गुरुवार दिनांक 18 april रोजी sakali 9:10 अपघाताचा गुन्हा नोंदवण्याची कारवाई सुरू झाली होती. yawal शहरातून भुसावळकडे जाणारा रस्ता आहे, तेथे टेलिफोन ऑफिस आहे. या टेलिफोन ऑफिस समोरून दुचाकीद्वारे अशोक किसन तायडे वय 65 राहणार आंबेडकर नगर बोरावल गेट हे जात होते. दरम्यान त्यांच्या दुचाकीला भुसावळकडून यावलकडे भरधाव वेगाने येणाऱ्या कार क्रमांक MH 14 KF 2170 वरील चालक अनिकेत नारखेडे राहणार बुलढाणा याने धडक दिली. या अपघातामध्ये अशोक तायडे यांच्या डोक्याला जबर दुखापत झाली होती. घटनेची माहिती मिळताच यावलचे माजी उपनगराध्यक्ष प्राध्यापक मुकेश येवले, काँग्रेसचे शहराध्यक्ष कदीर खान, राष्ट्रवादीचे हितेश गजरे, युवराज सोनवणे हे त्या ठिकाणी दाखल झाले व त्यांनी जखमी अवस्थेत अशोक तायडे यांना तातडीने तेथून yawal ग्रामीण रुग्णालयात आणले. yawal रुग्णालयात डॉक्टर प्रशांत जावळे, अधिपरिचारिका आरती कोले, अमोल अडकमोल, भूषण गाजरे यांनी प्रथम उपचार केले. त्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना तातडीने जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले होते. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही सुरू आहे.
नमस्ते दोस्तों, welcome to 96 creaime. इस बार लेके आए आपके लिए कार्गो पैंट्स, जिसमें नीचे का इलास्टिक हमने इस बार निकाल दिया है. आप कलर्स देख सकते हैं, कलर देख लो पहले, navy blue colour, black colour, ये golden colour, skin colour, mehndi colour, army colour और ये ग्रे कलर. ग्रे कलर है, इलास्टिक है, एडजस्टेबल है, विथ 4 पॉकेट्स. पीछे 2 पॉकेट्स है, सामने 2 पॉकेट्स है, क्रॉस पॉकेट. पहनने के बाद जो लुक आता है वो पूरा कॉटन पैंट का आता है. ये मैंने एक पहना है टी शर्ट के ऊपर, कॉटन पैंट का लुक है पूरा, तो पहनने में बहुत ही कंफर्टेबल है और फुल स्ट्रेचेबल फैब्रिक है. प्राइस रहने वाले सिर्फ 850 रुपीज़. नीचे व्हाट्सअप नंबर भी दिया है, उसके ऊपर कांटेक्ट कर सकते हैं या फिर सीधे अपने शोरूम में जाके विजिट कर सकते हैं. 850 में सिंगल पीस.